हे आमचं फायनल डेकोरेशन. इथे पप्पा उपीट बनवतोय.
गणपतीचा सण म्हटला की प्रत्येकाच्याच मनात उत्साह निर्माण झालेला असतो, तसाच तो माझ्यातही भरभरून आहे बरं का. पण झालं असं की आम्हाला गणपतीच्या सणातच सुयर झालेलं होतं. आता काही जणांना सुयर म्हणजे माहीत नसेल तर मी सांगते. सुयर म्हणजे जेव्हा एखाद्या घरात बाळाचा जन्म होतो त्यावेळी त्या भाऊबंदामध्ये सुयर पाळलं जातं. जेव्हा बाळाचा जन्म होतो तेव्हा पहिले 3-4 दिवस पाळले जातात, जिथं देवाची पाठपूजा केली जात नाही. तर आम्ही शेजाऱ्यांकडूनच पहिले 2-3 दिवस गणपतीची पूजा करून त्यांच्याकडूनच नैवेद्य आणि आरती करून घेत होतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. रांगोळी बघून चला.
हो बाबा, रांगोळी तिची बघून चला, रांगोळी बघून चला. मोरया मोरया.
तिकडे चला, आत चला तुम्ही.
जरा पाठीमागे करा, पाठीमागे.
तुम्ही आत चला. शुभम, आत पाय घाल तिकडनं आणि मोहन तर तू इकडनं जा.
नाही बाळा, जरा
अरे तसं नजर आहेच ती तशी.
करत ते लई वाटतं कसं आता बरोबर आहे, राहून दे.
तूच कर की.
अगं, दिवा लाव की.
गणपती आणूची आहे, असं का पोरं
मग आणखी. मग तू गेलेस काय बघितलेस मग?
अजून आणू जा आईस तर अजून आणू जा गणपती मला गेला घराकडे तिकडे.
त्याच्या
लांब कसं नाही.
बाबा, त्याला ठाकर घालतात जन्म एवढं मला माहिती आज त्याचा पोत्याचा हे घाला.
जा.
वाव, गुलाब मस्त आहे ग.
आणला देवासाठी ग. हे उघड. आदित्य घाल नको बाळा. आधी हार घाल.
तिकडनं जा ग.
तिथे जा.
तवला रांगोळी बाजूवर असं घालायचं मोर असं.
ह्या बाजूस नव्हे.
ते घालायला घालायचं.
तिरकं घे तू. व व व.
काय झालं काय?
कसा आला?
व व व गणपती आला. बाबा गणपती आला. हो ग माझा वासरा सान्या.
तर
होय.
हो हो हो, आला, आला.
ठेवा की रे. बाळा, तिथलं एक पान आण तोडून झाडाचं.
बाबा गणपती आला.
हा, आण कुठलं तरी.
बाबा गणपती आला काय?
हे मोहन तात्या, हे तिकडे सारखी आहे. फुल काढ तिथलं. आणि बापूजी ते देव.
येणार
आरतीच्या पुढे पान ठेव. हे बघ, हे बघ, पान ठेव. कुठलं पान कुठलं तरी ठेव, एक ठेव.
फुलं घाल काय बाजू.
होय.
अरे अरे.
ते कुठलं? काहीतरी ठेवल्यासारखं करतो.
हे गजवदन, हे गजवदन वक्र.
तुंड महाकाय.
बाळा, किती छान अशी डिट्टो असते तशी रांगोळी छान काढलीस ग.
चांगली आले.
छान आले, छान आले. खरोखरच वेल छानच आहे. बघ ना. लाल तुझा पावडर केले.
मी तुला देतो की.
बाळा, सगळ्यांचा फोटो काढा ग.
ओ.
डिजिटल सेवा.
मिरची थोडी असून टाकून ना मारून.
खले दाखवलं रे रे रे, बघ खले ते.
वाटाणे.
भात जरा माहिती. बरं केली.